नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. आपले सण उत्सव भाग 5वा. कालच्या भागामध्ये आपण गणपती उत्सवापर्यंत, गणेश उत्सवापर्यंत आलो होतो. आज आता अश्विन शुद्ध पक्षी आपली अंबामाता सिंहासनावर बसते, अर्थात नवरात्राची माहिती आपण घेऊया. अश्विन शुद्ध पक्षी ही आपली अंबामाता सिंहासनावर ज्या दिवशी बसते त्या दिवसाला आपण घटस्थापना असं म्हणतो. आपण देवीची स्थापना करतो. 9 दिवस 9 रात्री तिचं भजन पूजन मोठ्या भक्तिभावाने आपण करतो. भक्तीचे नवविध प्रकार हेच नवरात्रीचे 9 दिवस असं म्हटलेलं आहे. 10व्या दिवशी दसरा म्हणजे देवीची आपल्या मूळ जागी आपण स्थापना करतो. या दिवशी शस्त्रांचीही पूजा केली जाते. पूर्वी राजे लोक अपराजिता या देवीची पूजा करून सीमोल्लंघन करीत असत. अपराजिता देवीची कारण युद्धामध्ये आमचा विजय होऊ दे अशी तिची प्रार्थना करून ते युद्धाला जात. ही देवता ही विजय मिळवून देणारी देवता अशी समजूत आहे. आपट्याची पानं सोनं म्हणून या दिवशी लुटतात. या आपट्याच्या पानांचा आकार हा हृदयासारखा असतो, म्हणून याचं सांस्कृतिक कारण असं सांगितलं जातं की देवी मी तुला हृदयापासून नमस्कार करतो. या 9 दिवसात आपल्याकडे भोंडल्याची किंवा हदग्याची गाणी म्हणून फेर धरण्याची पद्धत आहे. गुजराती लोकांच्या ते देवीला नवरात्री जागवण्यासाठी म्हणून तिची स्तुती करत, तिची गाणी म्हणत फेर धरण्याची पद्धत आहे. हे गरब्याचं मूळ रूप. पण आता मुंबई, पुणे अशा शहरांमध्ये हे गरब्याचं रूप काय झालं आहे, खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नवरात्राचं पावित्र्य आणि आताचा गरबा कुठे चालला आहे, आपला हिंदू समाजच कुठे चालला आहे. पण जोपर्यंत <clears throat> याला घराघरामधून विरोध होत नाही, पुढच्या पिढीला यासाठी थोपवलं जात नाही, तोपर्यंत मला वाटतं हे असंच चालू राहणार आहे. नवरात्रानंतर पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असते आणि अश्विनाच्या शेवटी आणि कार्तिकाच्या सुरुवातीला अशी येते ती दिवाळी. दिवाळीचा सण मोठा, आनंदा नाही तोटा, असा 4 दिवस आपल्याला भरभरून आनंद देणारा हा सण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्वत्र साजरा होतो. हे या 4 दिवसातले सण हे सुगीच्या दिवसातले असतात. शेतात पिकं छान तयार झालेली असतात, शेतकऱ्याच्या घरामध्ये आलेली असतात, त्यामुळे अर्थातच त्याच्या हातातही 2 पैसे आलेले असतात.
एकूण वातावरणामध्ये सुद्धा थंडावा असतो. अतिशय आनंदाने, उत्साहाने त्यामुळे हा सण आपण साजरा करतो. पती पत्नींमधील जिव्हाळा, प्रेम याचं प्रतीक यासाठी हा पाडवा, तर भाऊ बहिणींमधील प्रेम व्यक्त करायचा दिवस म्हणजे भाऊबीज. एकंदरीतच धार्मिक भाग या सणामध्ये कमी असतो. दिवाळीला सणांची महाराणी असं म्हटलेलं आहे. पुढे मार्गशीर्षामध्ये दत्त जयंती, त्यानंतर पौषामध्ये मकर संक्रांत येते. सूर्याचा मकर राशीत प्रवेश या दिवशी होतो. तिळगुळ घ्या गोड बोला असे आपण एकमेकांना म्हणतो. तिळगुळ देतो, एकमेकांकडे जातो, त्या निमित्ताने जाणं येणं होतो, संवाद होतो. यावेळी खूप थंडी असते, त्यामुळे तिळातून मिळणारी स्निग्धता आणि गुळाचा गोडवा शरीराला आवश्यक असतो. अशी ही निसर्गाची या सणाच्या निमित्ताने असलेली योजना. त्यानंतर माघ महिन्यात चतुर्थीला गणेश जयंती उत्सवच आपण साजरा करतो. फाल्गुन महिना येतो, त्या फाल्गुन महिन्यामध्ये होळी पौर्णिमा असते. यातल्या पौर्णिमेला आपण होळी पौर्णिमा असं म्हणतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी येते ती धुळवड. रंगांच्या माध्यमातून या सणाचा आपण आनंद अनुभवतो. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरुनी टाका. या होळीमध्ये वर्षभरामध्ये झालेल्या वाईट गोष्टी, वृत्ती, प्रवृत्तींचं हवन करायचं आणि जणू त्या जाळून टाकायच्या आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेला शुद्ध मनाने नवीन संकल्प करायचा, जेणेकरून पुढील वर्ष, पुढील आयुष्य आपल्याला सुखदायी, आनंददायी होईल. यासाठी चांगल्या विचारांची गुढी या दिवशी उभारायची आणि वर्षभर ती अधिक उंच न्यायचा प्रयत्न करायचा. असं हे वर्षभराचं सण उत्सवांचं आणि निसर्गाचं आणि मानवी जीवनाचं एकमेकांशी सांगड घालणारं नातं, सृष्टीच्या उगमापासून अव्याहत चालणारं हे चक्र. त्यामुळे आपण माणसंही माणसांच्याही सान्निध्यात राहतो आणि निसर्गाच्याही. असो, ही सण उत्सवांच्या संदर्भातली माहिती आणि त्याबरोबरच असणारं त्याचं निसर्गाचं आणि माणसाच्या आरोग्याशी असलेलं नातं थोडंसं उलगडून सांगण्याचा या ऑडिओमधनं प्रयत्न केला आहे. आपल्याला आवडला असल्यास जरूर शेअर करा आणि माझा Shreyasi Karve हा चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, पुढच्या ऑडिओमधनं या सण उत्सवांमध्ये ज्या रांगोळ्या आपण काढतो, रांगोळीमधनं सुद्धा अतिशय शुभ अशा लहरी आपल्यापर्यंत पोचत असतात, म्हणून रांगोळी ही आपल्याकडे अतिशय शुभ मानतात. त्यातली ती चिन्ह, त्याचा काय अर्थ आहे हा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तसंच वेगवेगळ्या प्रांतांमधल्या वेगवेगळ्या रांगोळ्यांचं काय वैशिष्ट्य आहे हे पुढील ऑडिओंमधनं आपण पाहूया. जय श्रीराम.